पोलिसांना म्हणाले, शहाणपणा करू नका, आवाज खाली. आता रोहित पवारांविरोधात गुन्हा दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस आणि आमदार रोहित पवार यांच्यावर आझाद मैदान पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आझाद मैदान पोलीस स्थानकातील पोलिसांची गैरवर्तन केल्याप्रकरणी आणि सरकारी कामात अडथळा आणल्या प्रकरणात हा गुन्हा काल दाखल करण्यात आलेला आहे. रोहित पवार यांचा पोलिसांशी गैरवर्तन केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. नितीन देशमुख यांच्या अटकेनंतर जितेंद्र आव्हाड आपल्या कार्यकर्त्यांसह विधानभवन परिसरात पोहोचले. पोलिसांच्या वाहनासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी आमदार रोहित पवार यांनी देखील आव्हाडांसोबत उपस्थित होते. आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांना अटक करण्यात आल्यानंतर रोहित पवार संतप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात झालेल्या वादाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. व्हिडिओत रोहित पवार हे पोलिसांना म्हणत आहेत की हातवारे करून बोलू नका, आवाज खाली करा, शहाणपणा करू नका, हात खाली, सांगतोय तुम्हाला, नीट बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, आमदाराला हात लावायचा नाही, हातवारे करू नका, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.